तुम्ही पाहत आहात न्यूज मराठी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जाम ते नांदुरा या मार्गावर विद्यार्थ्यांना रस्त्यावरच एस टी बसेस सोडून देत असल्याने संतप्त झालेल्या गावकरी आणि विद्यार्थ्यांनी एरडी या मार्गावरील एस टी बसेस अडवून आंदोलन सुरू केलं अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली जळगाव जाम ते नांदुरा रोडवरील एरडीचे जुन्या पुलावरून एस टी महामंडळाचे बसेस न जाता नवीन पुलावरून जात आहेत त्यामुळे मानेगाव व मधील विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे विद्यार्थ्यांना रात्री उशिरा रस्त्यावर उतरवले जाते यामुळे गावापर्यंत जाताना विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचा धोका निर्माण झालेला आहे त्यामुळे मानेगाव व येरडी येथील नागरिकांनी आज या मार्गावरून जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या सर्व बसेस थांबवल्या घटनेची माहिती पोलीस प्रशासन व आगार व्यवस्थापकाला मिळताच त्यांनी घटनास्थळी घटनास्थळ गाठून गावकरी व विद्यार्थ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला याबाबत चर्चा विद्यार्थ्यांसोबत चर्चा करून सर्व बसेस विद्यार्थ्यांच्या व गावकऱ्यांच्या मागणीनुसार गावातून पाठवला जाणार असल्याचे आश्वासन गाव आगार व्यवस्थापकांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले एम सी एन न्यूज मराठीकरिता देवचंद्र मोरे आलमपूर नांदुरा

करा का सकार, सकार चार खाले एक ते नांदुरा या पूल लागतो येरडीच्या पुलावर हा जुना पूल आहे आणि यावर मध्यंतरी पाऊस पडल्यानंतर गाड साचला होता त्या गाळामुळे महामंडळाच्या प्रत्येक बस जाऊ शकत नव्हती म्हणून आपण पर्यायी मार्ग जो वरतून जो नवीन पूल बनलेला आहे तिथनं मार्ग वळवला होता आता गावगाऱ्यांचं जर निवेदन आपल्याला जर खालचा जर गाळ पीडब्ल्यूडीने जर काढून दिला आपल्याला आणि सुव्यवस्थित करून दिला तर आपण तिथं त्या मार्गे गाडी आपल्या जे बस चालू करून विद्यार्थ्यांची गैरसोय टाळू आज येरळी या ठिकाणी ज्या बसेस वरतून जातात एरळी पुलाव नवीन पुलावरून जे विद्यार्थ्यांची गैरसोय होते विद्यार्थी रात्री आठ वाजता इथून दीड किलोमीटर फाटा आहे इथून विद्यार्थ्यांना पूर्ण जंगलातून जावं लागते मुली जातात येत्या कदाचित भविष्यात जर, जर काही मुलीवर कोणता काही अत्याचार म्हणा की आजकाल पाहता आपण की वाढत आहेत तर अशा काही गोष्टी झाल्या तर याला डेपो मॅनेजर साहेब सर आपलं नाव काय हो डेपो मॅनेजर पवन टाले डेपो मॅनेजर साहेब हे या गोष्टीले जबाबदार राहतील काय पण जे यांच्या कर्मचाऱ्यांची वर्तणूक आहे प्रवाशांची लहान लहान मुलांची बसांत बसा इथं थांबू नका इथं थांबत नाही घरी जा विद्यार्थी शाळेत जात नाही टाईमवर इथून जे दीड किलोमीटर चालत जा लागते था जंगलानं जर येता कदाचित कोणा मुलीला काही झालं अनर्थ तर याला जबाबदार कोण राहील डेपो महामंडळ जबाबदार राहीन का या गोष्टीला कोण राहील या गोष्टी सर्व शासनाने मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री दादा पवार माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री दादा जाधव आमदार साहेब चंचुक संचिती यांनी या गोष्टीची काळजीपूर्वक विनंती टेपो मॅनेजर आम्ही यांना केली त्यांनी सुद्धा या गोष्टीची सर्व जबाबदारीला पाहणी करून टेपो मॅनेजर यांना सांगावे